बस स्टॉप लाखनी समोर मोटरसायकलच्या चालकाने अज्ञात वाहनाला धडक दिली. यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भंडारा जिल्ह्यातील बस स्टॉप लाखनी समोर दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान मोहित रामेश्वर गिरेपुंजे, वय 20 वर्षे, राहणार लाखनी, हा स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AP 0307ने लाखनी मार्गावरून साकोली मार्गाकडे जात असताना बस स्टॉप लाखनीसमोर समोरच्या अज्ञात वाहनाला धडक दिली. त्यात मोहित यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी तरुणाला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे.